नमस्कार. आज चैत्र कृष्ण चतुर्दशी, समर्थ शिवार वेणाबाईंची पुण्यतिथी. आज आपण संत वेणाबाई यांचंच एक पद पाहूया. पदपंकजी ठाव दीनास द्यावा, सखा आपुला मित्र ऐसा म्हणावा. पुन्हा मागुते याची पंथेची यावे, दीनानाथ सनाथ माते करावे. जयश्री सवे साजरी ते पहावे, असे आर्त माझे असे पूरवावे. रामगुह संवादमधलं हे एक स्फुट काव्य आहे. श्री समर्थ रामदासांची शिष्या वेणाबाई तारुण्य येण्यापूर्वीच वैधव्य आल्याने विरक्त झाल्या आणि त्यांचा ओढा परमार्थाकडे लागला. थोडे लिहायला वाचायला शिकलेल्या मुलीसारखी जुन्या पोथ्या काढून तिने वाचायला सुरुवात केली. समर्थ रामदासांची त्यांच्यावर कृपा झाली, अनुग्रह दिला व त्यांना भक्ती मार्गावर आणून सोडले. रामनामाचा मंत्र दिला. ध्यानधारणेमुळे वेणाबाईंची लवकरच चांगली आध्यात्मिक प्रगती झाली. वयात आल्यावर हे पारमार्थिक वेड सोडण्याविषयी प्रथम सासरच्यांनी आणि नंतर कोल्हापुरी माहेरच्यांनी तिला गळ घातली. तोपर्यंत गिरिधर गोपाळ वेडाने वेडी झालेल्या मीरेप्रमाणे वेणाबाईही रामवेडी झाली होती. पुढे पुढे त्या उभे राहून कीर्तनही करू लागल्या. त्यांची भक्ती, कार्यकुशलता, प्रतिभा पाहून समर्थांनी वेणाबाईंवर वेगवेगळ्या जबाबदाऱ्याही टाकल्या. समर्थ परळीच्या किल्ल्यावर असताना वेणाबाईच त्यांची सर्व व्यवस्था पाहत. वेणाबाईंना कुटाळ लोकांकडून खूप त्रास झाला. सासर माहेरचे लोकही त्रास देऊ लागले, पण तिने लोकापवादाची पर्वा केली नाही. आप्तेष्टांचा राग लोभाला जुमानले नाही. तिला श्रीराम व सद्गुरूंचा आधार होता. त्यामुळे कुणाच्या धाकाने तिने धरलेला भक्तिमार्ग ती सोडणे शक्यच नव्हते. राम नाम घेणे, जुन्या परमार्थाविषयक ग्रंथांचे वाचन करणे आणि कथा कीर्तने करून आपला वेळ सत्कारणी लावणे एवढं तिचं चालू होतं. त्याचाच परिणाम त्यांना काव्य स्फुरू लागले. रामाच्या नामात ती सतत राहिल्याने रामभक्तीने ओथंबलेले काव्यच ती करू लागली. तुझी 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 पावन रामा, भावे अभावे कुभावे परी तुझी पावन रामा. समर्थांचे वाङ्मयही ती वाचे. परमार्थान्मुखता जो जो वाढू लागली तशी काव्यसरिताही वाढू लागली. या रामवेडातूनच तिने सीता स्वयंवर, श्रीराम गुह संवाद, सिंहासन व स्फुट पदे लिहिली. सीता स्वयंवरात स्त्री सुलभ स्वभाव छटा व भक्ती प्रेम दिसते.
रामगुणांचा सागरू, राम सुखाचा सूरतरू, राम भक्ताचे माहेरू, राम विसावा जनांचा, अशी रामभक्ती प्रकट करून वेणाबाई पुढे म्हणते, रामा वेगळे मनासी काही नावडे. सर्व काव्य हे तिचे हृदगत प्रकट करणारेच होते. सीता स्वयंवर या रचनेप्रमाणे श्रीराम गुह संवाद ही रचना ही मोठी सुरेख आहे. श्रीराम सीता व लक्ष्मणासह वनवासाला जाताना भागीरथीच्या किनारी आले. तेथे गुहाला त्यांनी आपल्या नावेतून नदी पार नेण्याची विनंती केली. त्यावेळचा हा संवाद या प्रकरणात ग्रंथित केला आहे. गुह त्यांना परिचय विचारतो. तेव्हा आम्ही तापसी असून वनात तप करायला चाललो आहे, तुझी नाव लवकर आण आणि आम्हाला पैल तीरावर घेऊन चल. तुझी तोयतारी त्वरे आणि तिरी, परदेसी या पाववी पैल तिरी. रामाच्या तोंडाकडे पाहिल्यावर रामाच्या या बोलण्यावर त्या गुहाचा विश्वास बसला नाही. त्या रम्य सुकुमार मूर्ती पाहून हे तापसी तीर्थवासी नाहीत हे त्याने जाणले. तुम्ही कोणी वेगळेच आहात असेही तो म्हणाला. तिघांची शांत गंभीर वृत्ती पाहून गुहाची त्यांच्यावर भक्ती बसली. त्या निष्कपट गुहाची निष्ठा पाहून रामाने त्याला सर्व खरे खरे सांगितले. तेव्हा त्याने आपले जुने पुराणे घोंगडे आणले, त्यावर त्यांना बसवले आणि गंगेच्या पाण्याने त्यांचे पाय धुतले. बरे आणिले तोय त्या जान्हवीचे, प्रीती क्षाळिले पाय त्या राघवाचे. फुले वाहून पूजा केली आणि रामांना निघण्याची विनंती केली. राम प्रसन्न झाले. त्यांनी गुहाला वर मागायला सांगितला. तेव्हा तो म्हणाला, आपल्या चरणकमली मला गरीबाला स्थान द्यावे, मला आपला मित्र म्हणा आणि पुन्हा वनवास संपल्यावर याच मार्गाने जावे व मला आपली सेवा करायची संधी द्यावी. पुन्हा विजय आणि सीता यांच्यासह परतावे असे हे माझे आर्त आपण पुरवावे. वेणाबाईंनी शेवटी सज्जनगडावर राहून समर्थांची सेवा केली व चैत्रवद्य चतुर्दशी दिवशी सके 1600 मध्ये समर्थांच्या समोर कीर्तन करीत असता देहत्याग केला. तिची अंत्येष्टिक्रिया ही समर्थांनीच केली. तैसा मज अर्पिता स्वधर्म, त्याचे सफल होय निष्कर्म. धन्यवाद. वाचक मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.